नमस्कार मतदार मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, ही प्रेस नोट आहे असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेची आणि महाराष्ट्राचा विधानसभेचा जो निकाल लागलेला आहे त्यातील जे विजयी उमेदवार आहेत त्यांचे विश्लेषण या प्रेस नोटमध्ये केलेले आहे. तर उमेदवारांनी दिलेल्या शपथपत्रांनुसार हे विश्लेषण केलं गेलेलं आहे. दोन उमेदवार ज्यांनी शपथपत्र जे दिलेलं होतं ते स्पष्ट नव्हतं, त्यामुळे त्याचं विश्लेषण नाही केलेलं. ते दोन उमेदवार होते उत्तमराव शिवदास जानकर माळशिरस आणि जितेंद्र सतीश आव्हाड मुंब्रा. जो विधानसभेचा निकाल लागलेला आहे तर पार्टीवाईज जी संख्या आहे, BJP 132, Shiv Sena 57, NCP 41, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray 20, Indian National Congress 16, NCP Sharadchandra Pawar 10, Sapa 2, Jansuraj Shakti 2, Rashtriya Yuva Swabhiman party 1, Rashtriya Samaj Paksha 1, AIMIM 1, CPI 1, PWP 1, Rajarshi Shahu Vikas Aghadi 1 आणि इंडिपेंडंट 2. अशा प्रकारे पूर्ण 288 उमेदवार पार्टीवाईज विजयी झालेले आहेत. <clears throat> यापुढे जी आपराधिक पृष्ठभूमी आहे विजयी उमेदवारांची, तर 286 जे उमेदवार ज्यांनी शपथपत्र दाखल केलेलं आहे त्यापैकी 187 म्हणजे 65% उमेदवार जे आहेत त्यांच्यावर केसेस आहेत आणि त्या 187 उमेदवारांपैकी 118 जे उमेदवार आहेत ते गंभीर ज्या केसेस असतात त्या त्यांच्यावर आहेत. इथे संस्थेने जे कंपॅरिझन केलेलं आहे 2019 आणि 2024मध्ये, तर जी टोटल पर्सेंटेज आहे ती आपल्याला वाढलेली दिसते आहे इयर ऑन इयर. 2009ला 51% आणि 20% होती, 2014ला 57% आणि 40%, 2019 आणि 2024ला 65%, 41%. IPC 302 म्हणजे हत्येच्या संबंधित जे केसेस आहेत तर ते 3 विजयी उमेदवार जे आहेत त्यांच्यावर या केसेस आहेत. 11 जे उमेदवार आहेत त्यांच्यावर IPC 307 म्हणजे हत्येचा प्रयत्न असे केसेस आहेत. 10 विजयी उमेदवार जे आहेत IPC 376 म्हणजे महिलाओं के ऊपर अत्याचार जे आहेत त्या बाबतीत 10 उमेदवार आहेत. जर पार्टीनुसार आपण बघितलं तर 132पैकी 92 म्हणजे 70% BJPमध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्यावर केसेस आहेत. शिवसेना 57पैकी 38, NCP 41पैकी 20, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 20पैकी 13, काँग्रेस 16पैकी 9, NCP Sharadchandra Pawar 8पैकी 5 आणि सपाचे दोनही उमेदवार यांच्यावर केसेस आहेत.
तसेच गंभीर अपराध जे आहेत त्यामध्ये 132पैकी 53, 57पैकी 27, 41पैकी 12, 20पैकी 8, 16पैकी 6, 8पैकी 4 आणि सपाचे दोनही उमेदवार हे गंभीर अपराधी आहेत. सेम पर्सेंटेज वाईज ग्राफमध्ये आपण बघू शकता. अपराधानंतर पैशाचा विषय. महाराष्ट्रामध्ये विजयी झालेल्या आणि शपथपत्र असलेल्या 286 विजेत्या उमेदवारांपैकी 277 म्हणजे 97% उमेदवार हे करोडपती आहेत, जे की 2019च्या विजयी उमेदवारांपेक्षा जास्त आहे. पार्टीवाईज NCP, सपा आणि जनसुराज्य शक्ती जे काही उमेदवार विजयी झालेले आहेत ते करोडपती आहेत. शिवसेना 98%, भाजप 98%, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 95%, काँग्रेस 94% आणि NCP Sharadchandra Pawar 88% अशी पर्सेंटेज वाईज, पार्टी वाईज करोडपतींची संख्या आहे. आता जे करोडपती आहेत त्यापैकी क्रमांकाने नंबर 1ला आहे पराग शहा, जे मुंबईचे घाटकोपरचे विजयी उमेदवार आहेत. त्यांची जी संपत्ती आहे ती 3383 करोड आहे. प्रशांत ठाकूर, रायगड पनवेल 475 करोड. मंगल प्रभात लोढा, मुंबई मलबार हिल 447 करोड. या उलट जे शेवटीचे उमेदवार आहेत, साजिद पठाण, अकोला, अकोला वेस्ट 9 लाख, श्याम खोडे, वाशिम 31 लाख, गोपीचंद पडळकर 65 लाख जत.
आपण हे जे बघितलेलं आहे ही संपत्ती आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये याला ॲसेट म्हणतात, आणि अधिकतम देणदारी म्हणजे लायबिलिटीज ज्या दाखवल्या गेल्या आहेत. तर मंगलप्रभात लोढा 2 करोड, विवादित देणदारीसह 306 करोड पूर्ण देणदारी. प्रताप सरनाईक ठाणे ओवळा माजीवाडा 199 करोड देणदारी आणि 333 करोड संपत्ती. विश्वजित पतंगराव कदम सांगली पळूस केडगाव 299 करोड संपत्ती आणि 115 करोड देणदारी. तर टॅक्स भरणारा जो सर्वात मोठा माणूस आहे विजयी उमेदवारांमध्ये तो आहे पराग शहा, ज्यानं आयकर घोषित केलेली रक्कम आहे 44 करोड. त्यानंतर नंबर 2ला आहे रोहित पवार, 23 करोड आय, 23 करोड आयकर आणि 106 करोड कुल संपत्ती. आणि 3 नंबरला आहे अतुल बाबा भोसले कराड सातारा, संपत्ती 82 करोड आणि आयकर 15 करोड. यानंतर <clears throat> म्हणजे अपराध आणि पैसा या गोष्टी झाल्यानंतर आपण शैक्षणिक योग्यता, लिंग आणि वय या गोष्टींकडे लक्ष देऊ. तर 286 जे उमेदवार आहेत ज्यांचे शपथपत्र आपल्या या रिपोर्टमध्ये आहेत, त्यापैकी 105 उमेदवार जे आहेत ते 5वी ते 12वी पास आहेत. 165 उमेदवार जे आहेत ते ग्रॅज्युएट आहेत. 14 उमेदवार जे आहेत ते डिप्लोमाधारक आहेत आणि 2 विजयी उमेदवार आहेत ते साक्षर आहेत.
त्यानंतर वयानुसार जर विचार केला तर 24 जे उमेदवार आहेत ते 25 ते 40 या वयात आहेत. 187 41 ते 60 या वयातले आहेत. 75 उमेदवार जे आहेत ते 61 ते 80 या वयातले आहेत. आता लिंगानुसार महिला ज्या आहेत त्या 286पैकी 22 या महिला ज्या आहेत त्या विजयी उमेदवार आहेत. 2019ला ही संख्या 285पैकी 24 होती. यानंतर जे उमेदवार पुनर्निर्वाचित झाले, म्हणजे जे 2019ला सुद्धा आमदार होते आणि आताही आमदार आहेत, त्यांची लोकसंख्या, त्यांची संख्या आणि त्यांचं जे पैसे म्हणजे जे उत्पन्न आहे ते इथे दाखवलेलं आहे. तर 2019ला ॲव्हरेज जे म्हणतो आपण, तर ॲव्हरेज BJPचे जे आमदार होते 88, त्यांची ॲव्हरेज 32 करोड ही संपत्ती होती आणि ती आता 78 करोड झालेली आहे. शिवसेना 21 करोड होती, 38 करोड झालेली आहे. NCP 15 crore होती, 26 करोड झालेली आहे. काँग्रेस 39 करोडचे 67 करोड झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 7 करोडचे 11 करोड झालेले आहेत. NCP Sharadchandra Pawar 28 करोडचे 45 करोड. आणि पुनर्निर्वाचित म्हणजे 288पैकी पुनर्निर्वाचित जे आमदार आहेत ते 183 आहेत टोटल. आणि ॲव्हरेज त्यांचं जे संपत्ती आहे ती 27 करोड होती, ती 56 करोड ॲव्हरेज झालेली आहे. म्हणजे 2019ला जर एका आमदाराकडे 27 करोड होते या 183पैकी, ते आता 56 करोड झाले. म्हणजे प्रत्येक आमदाराच्या संपत्तीमध्ये 29 करोड एवढी वृद्धी झालेली आहे.
तर मित्रांनो, हे 302 पानांचं टोटल रिपोर्ट आहे. मी कमेंटमध्ये या रिपोर्टची लिंक पाठवेल, आपण ते बघू शकता. धन्यवाद.